दरवर्षीप्रमाणे यावर्षीही कंडारी येथील कपिलेश्वर महादेव मंदिर येथे जत्रा भरण्यात आली आहे. या जत्रेत तालुक्यासह इतर सर्व भक्तगणांनी महादेवांचे दर्शन घेऊन यात्रेचा यथेच्छ आनंद लुटला.
भुसावळ तालुक्यातील कंडारी येथे श्री कपिलेश्वर महादेवाची यात्रा दर सालबादप्रमाणे यावर्षी भरली. संपूर्ण भारतामध्ये गंगासागर व भुसावळ तालुक्यातील कंडारी येथे एका दिवशी महादेवाची यात्रा भरत असते. यामुळे या कंडारी यात्रेला एक अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. संपूर्ण भुसावळ तालुका व त्याच्या पंचक्रोशीत राहणाऱ्या नागरिकांचे श्रद्धास्थान असल्यामुळे या ठिकाणी भाविकांची फार मोठी गर्दी असते. या ठिकाणी असलेले महादेवाचे मंदिर हे हेमाडपंथी असून अतिशय दगडी काम असलेले मंदिर आहे. सव्वा नदीचा परिसर यामुळे नयनरम्य दृश्य या मंदिरात आलेल्या भाविकांना पाहायला मिळते. भाविकांची अलोट गर्दी दर्शनासाठी नेहमी असते. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी यात्रा 14 जानेवारी मकर संक्रांती दिवशी भरत असते. यावेळी भाविकांच्या घेतलेल्या मुलाखती.
आम्ही यात्रेसाठी इथं आलेलो आहोत. कपिलेश्वर मंदिराला इथं दरवर्षी संक्रांतीला, मकर संक्रांतीला यात्रा भरत असते आणि भुसावळ हे तालुक्याचं ठिकाण आहे. जवळपास भुसावळवरूनच नाही तर लांब लांबून इथून लोक यात्रेसाठी येत असतात आणि ज्या माहेरवाशी मुली माहेराला येतात, ज्या सासरी गेलेल्या आहेत आणि असे प्रत्येक गावकरींच्या इथं नातेवाईक आलेले असतात आणि हा सण मोठ्या उत्साहाने मकर संक्रांतीचा इथं साजरा करण्यात येतो कंडारी गाव.
यात्रेमध्ये सर्व गावातील मंडळी तसेच आजूबाजूच्या गावातील मंडळी यात्रेनिमित्त या गावामध्ये येते आणि गावातील सर्व गोरगरीब नागरिक या दिवशी आनंदोत्सव साजरा करतात आणि तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणत या यात्रेला एक आनंदाचं स्वरूप निर्माण होतं.